पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये पैशांमुळे योग्य वेळेत उपचार न मिळाल्याने गर्भवती महिला तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणी शहरात संतापाची लाट उसळली. या प्रकरणी शासकीय समितीच्या आधारे रुग्णालयाची चौकशी करण्यात येते. या घटनेनंतर सर्वच पक्षाच्या लोकांनी आक्रमक आंदोलन केलं होतं. या दरम्यान भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी घैसास यांच्या नर्सिंग होममध्ये जाऊन तोडफोड केली होती. मात्र यावरून आता भाजपमध्येच अंतर्गत कलह सुरू झाल्याचं दिसतंय. कारण आता ज्या भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी तोडफोड केली त्यांना भाजपच्याच खासदार medha kulkarni यांनी पत्रातून सडेतोड टीका केली आहे. नेमके ते काय म्हणाल्यात तेच पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणी भाजपच्या खासदार medha kulkarni यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे चांगलेच कान टोचले. सोम्या गोम्या असा उल्लेख करून कायदा हातात घेतल्याचं म्हणत थेट भाजप पदाधिकाऱ्यांना फैलावर घेतलंय. medha kulkarni यांच्या पत्राने भाजपला घरचा आहेर दिला असल्याचं बोललं जातंय. medha kulkarni यांनी रविवारी म्हणजे सहा एप्रिल रोजी भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांना पत्र पाठवले. त्यामध्ये medha kulkarni यांनी म्हटलंय की कुठल्या तरी सोम्या गोम्या अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या झालेल्या कार्यकर्त्यांनी कायदा हातात घेणं योग्य नाही. शिवाय डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या वडिलांच्या क्लिनिकची तोडफोड करणे हे भाजपच्या पुणे महिला मोर्चा अध्यक्षा हर्षदा फरांदे व इतर पदाधिकाऱ्यांना निश्चितच शोभले नाही. या दरम्यान समाज माध्यमावरून आमदार चित्रा वाघ यांनी भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं होतं. medha kulkarni पत्रात म्हणाले आहेत की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा किती दोष आहे याची माहिती करून न घेता भाजपच्या महिला मोर्चाच्या सदस्यांनी जे वर्तन केलंय त्याबद्दल सर्वसामान्यांमध्ये प्रचंड रोष आहे. आंदोलन करण्याच्या इतर सभ्य पद्धती आहेत ज्याचा अवलंब करणे विचारधारेला धरून ठरेल असं मला वाटतंय. सवंग प्रसिद्धीच्या मागे लागून पुढे जाण्याचा मोह कार्यकर्त्यांनी टाळला पाहिजे हे समजावून सांगण्याचे कार्य पुणे शहराचे अध्यक्ष या नात्याने आपण कराल व संबंधित पदाधिकाऱ्यांना समज द्याल अशी आशा व्यक्त करते, असेही कुलकर्णी यांनी पत्रात नमूद केले. चित्रा वाघ यांनी ट्विट करत नेमकं ते काय म्हणाल्या होत्या ते पाहूया. चित्रा वाघ यांनी या घटनेचं समर्थन केलं होतं. भले शाबास माझ्या रणरागिणींनो, ज्या डॉक्टरांमुळे दोन चिमुकल्या आईच्या मायेला पोरक्या झाल्या त्या डॉक्टर घैसासला भाजप महिला मोर्चाच्या रणरागिणींनी चांगलाच धडा शिकवला.
बेरड आणि माणुसकीने मेलेला या भूतांना आता हिसका दाखवावाच लागतो. त्या लेकरांची आई तर परत येऊ शकत नाही, पण त्या लेकरांना न्याय मिळालाच हवा असं चित्रा वाघ म्हणाल्या होत्या. त्यामुळे एकीकडे भाजप महिला अध्यक्ष चित्रा वाघ यांनी ज्या कार्यकर्त्यांचं कौतुक केलं होतं त्यांचा समाचार भाजप खासदार medha kulkarni यांनी घेतलाय. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय प्रतिक्रिया येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यासोबतच या प्रकरणात रुग्णालय जबाबदार असल्याचा आरोप झाल्यानंतर रुग्णालयाने एक चौकशी समिती नेमली आहे. या समितीचा अहवाल आता समोर आलाय. त्यानंतर आज शासकीय समितीच्या अहवालाची माहिती राज्य शासनाला आणि महिला आयोगाला देण्यात येत आहे. दरम्यान भिसे कुटुंबियांकडून महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांची भेट घेतली आणि त्यांनी एक लेखी पत्र देखील दिलंय. आज या संदर्भात बैठक पार पडली. या बैठकीनंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनी या प्रकरणाची संपूर्ण माहिती दिली आहे. यावेळी दीनानाथ रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आलाय. तनिषा भिसे यांच्या मृत्यूला दीनानाथ रुग्णालय जबाबदार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी रुग्णालयाने रुग्णाच्या खासगी माहिती अहवालातून दिल्याने चाकणकरांनी निषेध व्यक्त केला असून याबाबत त्यांनी दीनानाथ रुग्णालयाला समज देण्यात येईल असंही सांगितलंय. यावेळी बोलताना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar नेमक्या काय म्हणाल्यात ते पाहूया.
दीनानाथ रुग्णालय हे मृत्यूला जबाबदार आहे. अजूनही बाकीचे दोन अहवाल येणार आहेत. त्या अहवालाच्या समितीचा जो आपल्याला अहवाल येईल त्याच्यामध्ये याच्यापेक्षाही खोलात अजून काही गोष्टी असतील. याच्यामध्ये मी मगाशी जसं सांगितलं तसं रुग्णालयातील ग्रीव्हन्स रजिस्टर सिस्टीम, धर्मादाय कक्ष व जनसंपर्क अधिकारी यांनी रुग्णाचे समुपदेशन करून उपचाराकरता येणारा खर्च त्याबाबतची माहिती देऊन धर्मादाय योजनेअंतर्गत दाखल करण्याबाबतची कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु तसे सुद्धा झालेले यामध्ये दिसून येत नाही. याचाच अर्थ याच्यासाठी रुग्णालय जबाबदार आहे. नक्कीच गुन्हा दाखल होईल. याच्यामध्ये अजूनही दोन समितीचे अहवाल येतात, पण प्रथमदर्शनी जरी आपण हे पाहिलं याच्यामध्ये जे काही अहवाल दिले त्या अहवालाच्या अनुषंगाने जर लवकर त्यांना रुग्णालय रुग्णालयाकडून प्रतिसाद मिळाला असता, उपचार मिळाले असते तर रुग्ण आज आपल्यामध्ये असतो.
यासोबतच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने महापालिकेच्या इन्कम टॅक्स विभागाची तब्बल सत्तावीस कोटींची थकबाकी भरणे बाकी असल्याचं समोर आलंय. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आक्रमक झाल्या असून यावरून त्यांनी महापालिका प्रशासनाला चांगलेच धारेवर धरलंय. पुणे महानगरपालिकेने मंगेशकर हॉस्पिटल संदर्भात प्रॉपर्टी टॅक्स बाबत अठ्ठेचाळीस तासात काही निर्णय केला नाही तर महानगरपालिकामध्ये मी आंदोलन करणार असल्याचा इशारा सुप्रिया सुळे यांनी दिलाय. तर अशा प्रकारे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर या हॉस्पिटलमध्ये जे काही प्रकरण घडलं होतं त्यानंतर आता राजकीय वातावरण तापल्याचं दिसून येतंय. या सर्व प्रकरणाबाबत तसेच rupali chakankar यांनी केलेल्या विधानाबाबत तसेच सुप्रिया सुळे यांनी घेतलेल्या निर्णयाबाबत, यासोबतच भाजपमध्येच दोन महिला ज्या एकमेकींची पाठराखण करतायत किंवा एकमेकींवर आरोप करतायत, या सर्व बाबत तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.